साताऱ्याच्या दहिवडी बस स्थानकाची माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्याकडून पाहणी करण्यात आली. त्यांनी कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. एस टीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी प्रवाशांना पेढे वाटून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, नगरसेवक रुपेश मोरे, प्रवीण पाटील, संतोष बोराटे, प्रल्हाद कबाडे, बाबूराव खाडे यांच्यासह परिवहन महामंडळाचे कर्मचारी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन दहिवडी आगारामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. या दहिवडी आगारामध्ये प्रवाशांना गुलाबपुष्प व साखरपेढे वाटून त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत व दहिवडी आगाराने गेल्या सहा महिन्यामध्ये माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानामध्ये अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये वृक्षारोपण असेल, सुलभ शौचालयाची स्वच्छता असेल, बसस्थानकाची स्वच्छता, बसेस स्वच्छ मार्गस्थ होणे, वेळेत मार्गस्थ होणे, प्रवाशांचे जास्तीत जास्त प्रवासी घेऊन जाण्यासाठी चालक वाहकांना सूचना देणे, त्यांचे मार्गदर्शन करणे आणि अशा पद्धतीने बरेचसे प्रवासी वाढ आपल्या आगाराची झालेली आहे, उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे आणि मार्गस्थ बिघाड आपलं दहिवडी आगारात कमी आलेलं आहे. याचा फायदा असा झालेला आहे की प्रवासी संख्येमध्ये दोन ते अडीच हजार प्रवासी संख्येची वाढ या आगारामध्ये झालेली आहे, उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, किलोमीटरमध्ये वाढ झालेली आहे. या पद्धतीने प्रवाशांच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊन आमची सर्व टीम त्या दहिवडी आगारामध्ये सतत कार्यरत असल्यामुळे अतिशय स्वच्छतेच्या वातावरणामध्ये आत्ता दहिवडी आगार हा जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे. या सर्व प्रवाशांचे मी या म आपल्या वर्धापन दिनानिमित्त आभार मानतो की आपल्या दहिवडी आगाराच्या एस टी बसने प्रवास करतात आणि अजूनही मी आव्हान करतो प्रवाशांना की आपल्या एस टी बसनेच प्रवास करावा आणि आपल्या एस टी दहिवडी आगाराचे नाव महाराष्ट्रामध्ये नावलौकिक व्हावे. ही सर्व प्रवाशांना आव्हानातून मी एक संदेश देतो की ज्या बसेस आपल्या गावाकडून असतील, मुंबईला असतील, नाशिकला असतील, त्या सर्व बसने आपण प्रवास करावा व दहिवडी आगाराचा नावलौकिक करावा. एवढं दोन शब्द बोलतो.
नमस्ते. आज एस टी महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन संपन्न होतोय. एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली एस टीची स्थापना झाल्यानंतर पुणे ते अहमदनगर अशी पहिली आपली एस टीची पहिली प्रवास फेरी झाल्यामुळं आज शहात्तरावा वर्धापन दिन म्हणजेच एस टीला शहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत. एस टीचा शहात्तरावा वाढदिवस होत आहे. स्थापनेपासून अनेक प्रकारच्या बसेस घेऊन, अनेक प्रकारच्या विशेष सवलती देऊन एस टी महामंडळाने अनेक विशेष मोहिमा असतील, विशेष उपक्रम असतील, त्या उपक्रमाच्या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून प्रवाशांना आपलंसं करून उत्पन्न वाढवण्यासाठी भरघोस प्रयत्न करून उत्पन्न मिळवलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये लॉकडाऊनमध्ये संपूर्ण जग बंद असताना एस टी महामंडळाला सुद्धा त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे आणि त्या कोरोनाच्या दरम्यानमध्ये एस टी मला फार मोठा तोटा सहन करावा लागला. कोरोनानंतर सुद्धा अशी परिस्थिती होती की उत्पन्न वाढेल का, प्रवासी आपल्याकडे येतील का, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा एस टीचे वरिष्ठ पातळीवरील सर्व अधिकारी असतील, मुंबई सेंटरचे अधिकारी असतील, सर्व विभागीय कार्यालयाचे अधिकारी असतील, आगार व्यवस्थापक आणि सर्व प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी मनापासून काम करून ही एस टी आपली आहे, एस टी टिकली पाहिजे, एस टी जगली पाहिजे, कर्मचारी जगला पाहिजे, या उद्देशाने सर्वांनी प्राणपणानं काम करून प्रवाशांना पूर्वीसारखं आपलंसं करून पूर्वीचे दिवस आणले. आणि गत एक वर्षामध्ये किंवा एका वर्षामध्ये खूप चांगल्या प्रकारे एस टीची सेवा प्रवाशांसाठी खूप चांगल्या प्रकारे एस टीची सेवा चालू आहे आणि त्याशीच अविरत चालू राहणार आहे. आज अशा परिस्थितीत सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखंड बारा हजार बसेसच्या माध्यमातून दररोज लाखो प्रवाशांचे ने आण करण्याचं काम आपली एस टी करते आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एस टीचं फार मोठं योगदान आहे. आणि आज खरोखर आम्हाला सर्वांनाच आनंद होतोय. एस टीची शहात्तर शहात्तर वर्षाची झालेली आहे आणि शहात्तर वर्षाचा हा वर्धापन दिन साजरा करत असताना प्रवासी, अधिकारी आणि कर्मचारी यांचं मन भरून आलेलं आहे. आणि तो एस टीचा वाढदिवस नसून, एस टीचा वर्धापन नसून तो आपलाच एक वाढदिवस आहे आणि आपला घरचाच एक कार्यक्रम आहे. अशा पद्धतीने सर्वांनी समावेश करून आजचा हा वरिष्ठांच्या आदेशानुसार आजचा हा होणारा वर्धापन दिन महाराष्ट्राच्या प्रत्येक आगारामध्ये, प्रत्येक विभागीय कार्यालयामध्ये आणि प्रत्येक आस्थाना आस्थापनामध्ये तो साजरा होतोय. त्याच निमित्तानं आज या सातारा विभागातील दहिवडी एस टी आगारामध्ये एस टी महामंडळाचा हा शहात्तरावा वर्धापन दिन साजरा होतोय. आमच्या आगाराचे आगार व्यवस्थापक सन्माननीय कुलदीप डुबल, आगाराचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक सन्माननीय प्रवीणजी पाटील साहेब, आगाराचे वाहतूक निरीक्षक सन्माननीय बाबुराव खाडे साहेब, आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक सन्माननीय प्रल्हाद कबाडे आहेत आणि आमचे मार्गदर्शक सातारा विभागाचे विभाग नियंत्रक सन्माननीय पलंगे साहेब आहेत, यंत्र अभियंता जिल्ह्याचे विकास माने साहेब आहेत, आमचे सांख्यिकी अधिकारी आदेश माने साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, या सर्वच गायकवाड आमच्या विभागीय वाहतूक अधिकारी गायकवाड मॅडम आहेत. या वरिष्ठांच्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.